कोपरगाव शहरातील रयत शिक्षण संस्थेच्या SSGM महाविद्यालयात दोन नवीन कोर्सला शासनाची मान्यता मिळाली आहे. शैक्षणिक वर्ष 2025-26साठी महाविद्यालयात दोन पदव्युत्तर कोर्स सुरू करण्यात आले आहेत. MSc zoology आणि MSc computer science हे कोर्स सुरू करण्यात आले आहेत. नव्याने सुरू झालेल्या या कोर्समुळे विद्यार्थ्यांना बाहेर जाण्याची गरज पडणार नसून आपल्या ग्रामीण भागातील कोपरगाव येथील SSGM महाविद्यालयात या कोर्सची सुविधा उपलब्ध झाली आहे. या कोर्सला प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर SSGM महाविद्यालयात संपर्क साधावा, असे आवाहन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर माधव सरोदे यांनी केले आहे. तसेच महाविद्यालयाबाबतची अधिक माहिती त्यांनी दिली आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर माधव सरोदे, रयत शिक्षण संस्थेचे श्री सद्गुरू गंगागीर महाराज सायन्स, गौतम आर्ट्स आणि संजीवनी कॉमर्स कॉलेज कोपरगाव या ठिकाणी 9 ऑक्टोबर 2024पासनं कार्यरत आहे. या ठिकाणी काम करत असताना खऱ्या अर्थानं रयत शिक्षण संस्थेचे ध्येय धोरणाप्रमाणे हे महाविद्यालय 1965 रोजी सुरू झालं. त्यावेळी त्या काळी या कॉलेजसाठी मोठं योगदान स्वर्गीय शंकररावजी काळेसाहेब, त्याचबरोबर स्वर्गीय शंकररावजी कोलेसाहेब यांच्या मदतीने हे महाविद्यालय उभं राहिलं आणि आज 2023-24 या शैक्षणिक वर्षी या महाविद्यालयाला नॅक मूल्यांकन फोर सायकलमध्ये A++ दर्जा, त्यात with CGP 3.69 हे हा A++ हे कॉलेज कोपरगाव तालुक्यामध्ये एक नंबरला आहे. आणि खऱ्या अर्थानं ह्या महाविद्यालयामध्ये गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांसाठी, बहुजनांच्या विद्यार्थ्यांसाठी खऱ्या अर्थानं रयत शिक्षण संस्था काम करत असते. आमचे आदरणीय डॉक्टर व्हाईस चेअरमन भगीरथ शिंदे काका व्हाईस चेअरमन ह्या बॉडीवरती काम करत आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे महाविद्यालय भरारी घेत आहे. आणि चालू शैक्षणिक वर्षी 25-26 या वर्षी महाविद्यालयाने पदवी उत्तर दोन कोर्सेस सुरू केलेले आहेत. त्यामध्ये 14 जून 2025 शासनाच्या निर्णयानुसार MSc zoology व त्याचबरोबर MSc computer science हे दोन पदवी विभाग ह्या महाविद्यालयामध्ये सुरू झालेले आहे. कारण इथे काम करत असताना विद्यार्थी हा केंद्रबिंदू म्हणून ह्या ठिकाणी महाविद्यालय काम करत आहे आणि ह्या महाविद्यालयामधील विद्यार्थ्यांसाठी विविध स्किल बेस्ड कोर्सेस आम्ही ह्या निमित्तानं सुरू केलेले आहेत. आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020ची अंमलबजावणी UG लेवलला ह्या हे 25-26 हे द्वितीय वर्ष अतिशय प्रामाणिकपणे अवलंबत आहेत आणि त्याचा फायदा हा विद्यार्थ्यांना होत आहे. कारण ह्या विद्यार्थ्यांमध्ये जे शासनाने स्किल ओरिएंटेड कोर्सेस सुरू करण्यास सांगितलेले होते, त्याप्रमाणे प्रत्येक विद्यार्थ्याला महाविद्यालयामध्ये मग तो कला शाखेचा असेल, सायन्स शाखेचा असेल, वाणिज्य शाखेचा असेल, त्याचबरोबर संगणक विभागाचा असेल त्याला एक कमीत कमी कोर्स त्याचं डिग्री मिळेपर्यंत त्यांनी तो कंप्लीट करायचे. असे आम्ही जवळपास 26 कोर्सेस, स्किल बेस्ड कोर्सेस हे विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार यावर्षी सुरू केलेले आहेत. म्हणजे विद्यार्थी आपल्या शिक्षणाबरोबरच त्याला इतर त्याचे जे गुण आहेत, कलागुणामध्ये किंवा सामाजिक असतील, त्याचबरोबर स्पोर्ट्समध्ये त्याला करिअर करायचं असेल, त्या अनुषंगानं विविध उपक्रम ह्या महाविद्यालयामध्ये राबवले जातात. गेल्या वर्षाचा जर उल्लेख करायचा झाला तर महाविद्यालयामध्ये पहिल्यांदाच जे संशोधन विद्यार्थ्यांचं जे आहे ते विद्यापीठ लेवलला, राज्यस्तरीय लेवलला जाण्यासाठी महाविद्यालयानं जिल्हा पातळीवरच्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या स्पर्धा ज्या आहेत त्या आयोजित केल्या होत्या आणि त्या स्पर्धेमध्ये आमची विद्या ही विद्यार्थिनी MSc बॉटनीची ही राज्यामध्ये आविष्कारमध्ये निवड झाली होती. असे विविध उपक्रम, त्याचबरोबर गेल्या शैक्षणिक वर्षामध्ये 3 इंटरनॅशनल कॉन्फरन्सेस या महाविद्यालयामध्ये आयोजित केलेल्या होत्या. त्याचबरोबर 4 नॅशनल कॉन्फरन्सेस वेबिनारच्या स्वरूपामध्ये ह्या महाविद्यालय विद्यार्थ्यांसाठी घेतलेल्या होत्या. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार यावर्षी आम्ही कल्चरल प्रोग्रामविषयी थोडंसं का बघितलं की मुलांमध्ये पोटेन्शियल आहे. आमचा विद्यार्थी जो आहे तो कलाक्षेत्रात त्याला बक्षिसं मिळाली नव्हती, म्हणून आम्ही एक रंगतरंग म्हणून एक स्पर्धा या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी आयोजित केली होती की ज्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी गायन स्पर्धा असतील, मिमिक्री असेल, वाद्यवादन असेल, सोलो डान्स असेल, नृत्य असतील किंवा एकांकिका असतील, ह्या सर्व गोष्टी ह्या विद्यार्थ्यांसाठी त्यानिमित्ताने ह्या वर्षी गेल्या वर्षी आम्ही आयोजित केलेल्या होत्या आणि त्याला विद्यार्थ्यांचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतो आणि त्याचमुळे आमचे विद्यार्थी जे आहे ते वक्तृत्वामध्ये राज्यस्तरीय लेवलवरती गेलेले आहेत. असे विविध उपक्रम हे महाविद्यालय खऱ्या अर्थानं करत आहे. कारण विद्यार्थी, येणारा विद्यार्थी जो आहे तो आजूबाजूला खेडेगावातून आलेला आहे, त्याच्यामध्ये त्याच्याकडं पोटेन्शियल आहे, परंतु ते पोटेन्शियल कुठेतरी त्याला मिळावं आणि त्यासाठी हे महाविद्यालय नेहमी धडपड करत आहे. तर त्यासाठी आमचं सर्व सहकारी प्राध्यापक असेल, नॉन टीचिंग सहकारी असेल, त्याचबरोबर आम्ही महाविद्यालय विकास समितीचे चेअरमन, त्याचबरोबर महाविद्यालय विकास समितीचे सर्व सदस्य नेहमीच आम्हाला या दिशा देत असतात आणि त्यांचं मार्गदर्शन, त्यांचं प्रेरणा आम्हाला मिळत असते आणि त्याचमुळे हे महाविद्यालय यशाच्या शिखरावर पोहोचलेलं आहे. म्हणूनच महाविद्यालयाला A++ 3.69 नॅककडून हा मानांकन दर्जा मिळालेला आहे. धन्यवाद.